चॅम्पियन ट्रॉफीचा फायनल सामना पावसामुळे रद्द झाला तर विजेते कोणाला घोषित केले जाईल, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर पावसाचा व्यत्यय या सामन्यामध्ये आला तर विजेता कोणाला घोषित केले जाईल, आयसीसीचा नियम काय सांगतो, हेच आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भारताने ऑस्ट्रेलियाचा सेमीफायनलमध्ये पराभव केला आणि भारत फायनलमध्ये पोहोचलेला आहे. आज आता सुरू आहे न्यूझीलंड विरुद्ध साऊथ आफ्रिका सामना. यामधील जो विजयी संघ आहे तो भारताविरुद्ध 9 मार्च रोजी फायनल खेळणार आहे. तर फायनलचा सामना हा दुबई या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, जर या सामन्यामध्ये पाऊस आला तर काय होईल? मित्रांनो, या फायनल सामन्यासाठी एक राखीव दिवस आहे. जर 9 मार्चला पाऊस आला तर जेथे सामना थांबलेला आहे, समजा जी पहिली बॅटिंग करत आहे त्या टीमच्या 20 ओव्हर झालेल्या आहेत आणि पाऊस आला आहे आणि दिवसभर पाऊस चालूच राहिला, तर दुसऱ्या दिवशी 20 ओव्हरपासून नंतर खेळला जाईल. तर मित्रांनो, या चॅम्पियन ट्रॉफीमधील काहीसे सामने पावसामुळे रद्द झालेले आहेत. तर काही सध्या दुबईचे हवामान चांगले आहे असा हवामान खात्याचा अंदाज आहे आणि 9 मार्चला पाऊस नाही असाही हवामान खात्याचा अंदाज आहे, परंतु हवामानाचे काहीच सांगता येत नाही. 10 मार्चला राखीव दिवस ठेवण्यात आला आहे. तर राखीव दिवशीही जर पाऊस आला तर दोन्ही टीमाला विजेते घोषित करण्यात येईल, दोन्ही टीमांना ट्रॉफी देण्यात येईल. याआधी 2002 आणि 2013मध्ये चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये पावसाने व्यत्यय आणला होता. 2002मध्ये भारत विरुद्ध श्रीलंका या दोन्ही टीमांना विजेते घोषित करण्यात आले होते. तर 2013 साली पावसाच्या व्यत्ययामुळे 20 20 ओव्हरचा 20 ओव्हरचा सामना खेळवण्यात आला होता. भारताने 20 ओव्हरमध्ये 129 धावा बनवल्या होत्या आणि इंग्लंडला 124 धावावरती रोखले होते आणि भारताने सामना जिंकला होता. तर पावसाचा व्यत्यय या सामन्यात फायनलच्या आला तर दोन्ही टीमांना ट्रॉफी दोन्ही टीमामध्ये डिवाइड केली जाईल, दोन्ही टीमांनाही ट्रॉफी देण्यात येईल. तर मित्रांनो, आपणास व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. Thank you. Jai Maharashtra.